निसर्गरम्य आमचं तारळगाव, हे आमचं गणेश घाट, हे आमची सगळी पोरं पोहण्याचा मनमुराद आनंद लुटताना. ही आमची विजयदुर्गाची खाडी आणि ही सगळी आमची मुंबईकर मंडळी क्रिकेटचा, सॉरी, पोहण्याचा आस्वाद घेताना.
काढ.
लहानपणी या सगळ्या गोष्टीचा खूप आनंद घ्यायचो. आता वयोमानानुसार ह्या गोष्टी आमच्याकडून थोड्याशा कमी होत गेल्या. खूप सुंदर वाटतंय ते. खूप विस्तीर्ण अशी ही खाडी आहे. झूम करून मी दाखवतोय तुम्हाला, तुम्हाला असं वाटेल की खूप जवळ आहे. असं बघायला गेलं तर ही खाडी खूप खाऱ्या पाण्याची खाडी आहे. समुद्र विजयदुर्गची जी खाडी, समुद्राची खाडी आहे. ह्या ह्या बाजूला हे सगळं विजयदुर्ग जेटी आहे खाली. आणि या बाजूला आपण इथे बघतोय पंचतरी, आणि त्या पंचतरीमध्ये एक होडी म्हणतात त्याला.
मारा का उडी आहे, उडी घाला.
वायरमॅन आहे मुंबईत.
इकडे आमचे सगळे रात्री सगळ्यांचे व्हिडिओ व्हिडिओ काढत होतो. ह्यो
ए, उभं राह.
ह्यो राजू आमचा.
अरे
नाही, इथे बोलता नाही.
आणि ह्यो इकडं आमचो चेतन आहे.
एवढाच आहे.
ह्यो बघा, ह्यो ह्याच्या हाताक ना मासे खेकडे बिकडे ह्याच्या हाताक लय येत.
येऊ काय?
सगळे खाली मळ्यात जरी असू जरी इलो ना तरी खेकडे मासे घेऊन घरी जातात. ह्यो आमचो राजू, गावकरांचो राज.
एवढाच आहे.
ह्यो आमचो साहिल. ह्यो साहिल विरारचो काय सांगू आता तुमका, अष्टपैलू नाही तर आयकॉन प्लेअर आहे ह्यो. पब्लिक याची जबरदस्त आहे. ह्यो बघ आमचो बॉडी बिल्डर.
ए दादा, येतात का?
राजापूर.
बंद करा फक्त, लवकर.
आता म्हणजे राजापूरला.
ये ना.